अकोले तालुक्यात एस टी कर्मचारी संपावर, लालपरीची चाकं थांबली, प्रवासी विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल. सविस्तर वृत्त असे, गेल्या दोन दिवसांपासून राज्यभर एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांच्या शासनाकडून पूर्तता करून घेण्यासाठी बेमुदत संप सुरू केला असून गणेशोत्सव, नवरात्र आदी सणांच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात एस टी शंभर टक्के बंद झाल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली आहे. शिक्षणासाठी तालुक्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांचीही गैरसोय झाली आहे. तथापि राज्यस्तरीय संघटना प्रमुखांची काल सरकारसोबत झालेली चर्चा निष्फळ ठरली असून कोर्टाने बंद बेकायदेशीर असल्याचे सांगितले. खाजगी वाहन चालकांकडून प्रवाशांकडून जास्त भाडे घेतले जात असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. आज संध्याकाळी सह्याद्रीवर एस टी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना व मुख्यमंत्री यांच्यात बैठक होणार असून एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सहानुभूतीने सोडवावा असे मत शरदचंद्र पवार यांनी व्यक्त केले आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
अकोले आगारामध्ये अकोले आगारामध्ये तीन तारखेपासून कामबंद एस टी कामगारांचं काम कामबंद आंदोलन चालू आहे. आमच्या एस टी कामगारांच्या मागण्या सातव्या वेतना प प्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे. ज्या काही अड अडचणी असतील त्या सर्व दोन वर्षापूर्वी दोन वर्षापासून प्रलंबित आहेत. त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एस टी कामगारांनी बंद कामबंद आंदोलन या ठिकाणी कालपासून केलं आहे. त्या
अकोले एस टीचे सर्व कर्मचारी कृती समितीच्या वतीने मी आपणास आमच्या या पार्श्वभूमी काय, आमच्या संप संप धरणे आंदोलन का करावं लागतंय आम्हाला, याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की मागील संपाच्या वेळेस आमच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत त्यामध्ये पगारवाढ असेल, आम्हाला एकतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन वाढ वेतन द्यावं, सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर आम्हाला वेतनवाढ द्यावं असं सरकारने जाहीर केलं होतं. मागील हे काय आजच संप केला की आजच नाही, आजच आम्ही आंदोलन केले असं नाही. याची पार्श्वभूमी तीन महिन्यापासून सरकारशी आमच्या कृती समितीची स्थापन होऊन यांची आमच्या वाटाघाटी चालू आहेत. सरकारने मागील नऊ तारखेला नऊ ऑगस्टला मीटिंग घेऊन कृती समितीच्या पदाधिकाऱ्याबरोबर मीटिंग घेऊन चार दिवसात दहा दिवसात तुमचा प्रश्न मार्गी लावू असं सरकारने जाहीर केलेलं आहे. परंतु आज तागायत आज तागायत सरकारने त्याच्यावर कुठल्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्हाला कामगारांना आमच्या मागण्यांसाठी हा धरणे आंदोलन करावं लागतंय. प्रवासी मायबाप जनतेला वेठीस धरण्याचा आमचा कामगारांचा कोणत्याही प्रकारचा हेतू नाही आहे. त्या अनुषंगाने सरकारने आम्ही त्यांना आठ दिवसापूर्वीच किंवा महिन्यापूर्वीच आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला होता. सरकारने आमच्या मागणे तुमची समिती स्थापन करू करून आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावून अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. पण गेले सहा महिन्यापासून जे आश्वासन दिलेले सार सरकारने आजपर्यंत पूर्ण केलेले नाही. सरकारकडे इतर इतर सवलती देण्यास सरकारकडे पैसा आहे, पण एस टी कर्मचाऱ्यांकडे बिनधास्तपणे डोळे झाक केलेले असते, यांच्या आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं जातं आहे. त्याच्यामुळं आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत. आणि सरकार माय तुमच्या माध्यमातून सरकारला एवढंच सांगायचं आहे का तुम्ही ज्या मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत, आमचे जे मुद्दे मान्य केलेले आहेत ते त्या मागण्या आमच्या ताबडतोब पूर्ण करावी अशी मी तुमच्या माध्यमातून सरकारला इशारा देत आहे.
एकजुटीचा कामगार एकजुटीचा. आज या ठिकाणी आम्ही जे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे, आमची सरकारकडे एकच मागणी आहे की जे इतर आपला महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं, जेणेकरून आम्हाला आमच्या लेकराबाळांनाही पुढे जगता येईल असे अवस्थेत त्याने आमचं वेतन काढून द्या. आमच्या वेळोवेळी आम्हाला ही वेळ येऊ देऊ नये आणि संप हा आमचा करण्याचा अजिबात हेतू नाही आणि प्रवाशांना वेठी धरण्याचा हेतू नाही, परंतु सरकारने जे काही मागण्या आमच्या मान्य केलेल्या आहेत, जे काही थकबाकी आहेत ते पण आम्हाला देण्यात यावं आणि आमच्या मागण्या त्वरित या ठिकाणी सोडवाव्यात असे मी सरकार सरकारकडे आम्ही वेळोवेळी विनंती करतोय. आम्ही प्रवासी झालं, गणपतीला जाणारे भाविक असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांनी आम्हाला सहकार्य करावं की आम्हाला कुठलाही असं बंद म्हणून या ठिकाणी थांबायचं नाही, तर लवकरात लवकर शासनाने आमचं वरती कार्यकारिणीशी बोलून आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, जेणेकरून आम्हाला परत प्रवाशांची लवकरात लवकर सेवा करता येईल. आणि प्रवाशांना आमची विनंती आहे की आम्हाला सहकार्य करावं.